चंद्रपुरातील भाजपमध्ये अंतर्गत गटबाजी आता राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनला आहे. दोन प्रमुख भाजप आमदार सुधीर मुनगंटीवार आणि किशोर जोरगेवार यांच्यातील राजकीय संघर्ष आता कोणापासूनही लपलेला नाही. या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे विधानसभा गटनेते आणि ब्रह्मपुरी विधानसभा मतदारसंघातील आमदार विजय वडेट्टीवार यांनी भाजपचा दोन्ही नेत्यांवर भाष्य केले.
ते आता सांगायची गरज नाही. सागर बंगला सगळ्यांना फेमस आहे, माहिती आहे. त्यामुळं चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सध्या आम्ही फार काही विरोधकांची भूमिका पार पाडायची गरज आम्हाला दिसत नाही, कारण आमचं काम जरा हलकं होताना दिसत आहे, त्यामुळे आम्हाला आनंद आहे.
तुमच्या शुभेच्छा कोणाला आहेत पण या लढाईत?
नाही, दोघांनाही आहेत, कारण एकाला शुभेच्छा दिली की मग दुसरा थांबणार, त्यामुळे दोघांनाही शुभेच्छा देतो. असेच राहा, असेच काय म्हणून मी म्हणालो ना, भांडा भांडा सौख्य भरे. दोन गट भाजपचे पडत राहावेत, मधात काँग्रेसचे पडले भाजपला फायदा झाला, आता भाजपचे पडतायत काँग्रेसला फायदा होईल. त्यामुळे त्यांनी दोन गटाचे तीन गट केलेत तरी त्यांना आमचा पाठिंबा राहील.